हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे ब्लाऊज कटिंग आणि पेपर पॅटर्न मापं कसे काढले, पेपर पॅटर्न कसा बनवला आणि कटिंग कसं केलं हे आपण व्हिडिओ बघितले होते. आता त्यानंतर आपला हा व्हिडिओ असणार आहे आपलं अस्तर कसं जोडायचं. एकदम परफेक्ट पद्धतीने अस्तर जर जोडलं तर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या फिनिशिंगमध्ये बदल होतो, म्हणजे व्यवस्थित येत असे फिनिशिंग येते. तर आता काय होतं, आता हे खूप जास्त ट्रेंडला चाललेल्या आहेत ह्या साड्या आणि ह्या साडीचं सूतच असं वेगळं आहे की ती अस्तर जोडताना खूप जास्त प्रॉब्लेम येतात किंवा जर तुम्हाला ही साडीचा ब्लाऊज शिवायचा असेल तर खूप जास्त फुगा वगैरे येतो, इकडं तिकडं सटकतं. तर हे असं न होता आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि छान अशी एक ट्रिक वापरून अशी अस्तर जोडणार आहोत. तर बघा आता मी सुरुवात केलेली आहे. कधी पण अस्तर जोडताना आपल्याला पूर्ण भाग सुईचे ठेवायचे, मग खालचे ब्लाऊजचे पिसाचे कट केलेले आणि त्यावरती अस्तरवरती ठेवून अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची, परत डबल फोल्ड करायचं आहे, परत टिप मारायची आणि अशा पद्धतीने योगपट्टी आपली जोडून घ्यायची आहे. तर बघा आता मी दुसरी पण योगपट्टी अशाच पद्धतीने जोडून घेते. तर बघा आता हे दोन्ही पण योगपट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता योगपट्टी जोडून कशी ते तर दाखवलं. आता आपण पाहूया मेन म्हणजे कटोरी. आता कटोरीमध्ये ना काही बदल करावे लागतात किंवा नाही केले तरी चालतात, पण मी आता कशी कटोरी जोडते ते तुम्हाला कळेल, कारण कटोरीला फुगा न येता कटोरी जोडायची आपल्याला. आता इथं बघा मी टाचणी लावून घेते, दोन्ही पण समोरासमोर तोंड ठेवून घ्यायचे. कटोरी जोडताना आपल्याला उलट्या बाजूला उलटी बाजू ब्लाऊज पीसची वरती ठेवायची आणि त्यावरती कटोरी ठेवून अशा पद्धतीने टाचणी वगैरे लावून आपल्याला अशा पद्धतीने कटोरी जोडून घ्यायची आहे अस्तरला. आणि एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कट करून घ्यायचे आणि दोन्ही पण कटोरी आपल्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या. आणि टाचणी लावायची मध्ये, कारण कुठे फुगा वगैरे पडणार नाही. एरी टाचणी नाही लावली तरी चालते कडक ब्लाऊज पीस असेल तर, पण हा ब्लाऊज पीसचा सूतच वेगळा आहे, तर हे खूप फुगा वगैरे येतो, तर फुगा न येता अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. आता taks point कसा द्यायचा, तर taks point खूप महत्त्वाचा आहे कटोरी भागमधला. तर taks point आपल्याला काढायचा असतो दीड इंचावरती, पण आता मी तर सव्वा इंच घेणार आहे किंवा तुम्ही दीड इंच घेतलं तरीही चालेल. आणि उंचीला अडीच इंच घेतले. तर सव्वा इंच का घेतलं, तर कटोरी खूप लहान आहे म्हणजे आणि माप खूप छोटं आहे, म्हणजे तीस माप आहे पण कटोरी खूप छोटी आहे, त्यासाठी त्यांना कटोरी छोटीच लागते. तर मग मी सव्वा इंच घेतलं आहे, म्हणजे एक इंच त्यामध्ये आपल्याला दोन रेषा म्हणजे दीड इंचाच्या आपल्या दोन रेषा कमी. तर अशा पद्धतीने taks point काढून घेतला. तर दोन्ही ह्याला टक्स दिलेत. बघा कटोऱ्या कशा दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही टक्स द्यायचे जेणेकरून तुमची कटोरी कुठेही जास्त फाकणार नाही किंवा कुठेही तुमचा फुगा वगैरे येणार नाही. कटोरी अगदी मापामध्ये व्यवस्थित बरोबर बसते. तर अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. आता हे आपलं साईड पॅटर्न. आता साईड पॅटर्नसुद्धा सेम पद्धतीने समोरासमोर ठेवायचे जेणेकरून कुठलाही भाग एका साईजचे दोन्हीही न तयार होता. म्हणजे आता काय होतं, कधी कधी नवीन शिकणाऱ्यांना समजतच नाही की अस्तर कसं जोडायचे, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही टाचण्या लावून घेऊ शकता जेणेकरून तुमचा कुठलाच भाग इकडं तिकडं सटकणार नाही आणि बरोबर दोन्ही पण तोंड समोरासमोर ठेवून व्यवस्थित जॉईंट करायचे जेणेकरून दोन्ही भाग आपले दोन साईडचे तयार होतात. जर तुमचे दोन्ही भाग एका साईडचे तयार झाले तर परत तुम्हाला खोलायचं, उकलायचं, बसायचं. त्याचपेक्षा तुम्ही ही अशी ट्रिक वापरा जेणेकरून तुमचे व्यवस्थित बरोबर असे तुमचे दोन्ही पण वेगवेगळे भाग तयार होतील. तर बघा अशा पद्धतीने आपले दोन्ही पण साईड पॅटर्नचे भाग तयार झालेले आहेत. कुठे फुगा दिसणार नाही तुम्हाला ह्या अस्तरचा किंवा ब्लाऊज पीसचा, कुठेच काही नाही, कारण आपण ह्याला टाचणी लावली होती. तर ह्याला नाही अजून एक ऑप्शन आहे चिटकवायचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ टाकेल. तर आता सध्या शक्यतो मी जास्त शिलाई देऊनच अस्तर जोडते जेणेकरून व्यवस्थित जोडलं जातं आणि फिनिशिंगही छान येतं. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जोडायचे. कुठलाही सुटसुटीत कपडा असो, सिल्कमधला असो, कडक असो, अशा पद्धतीने जोडलं तर कुठलाच फुगा येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला जोडायचं आहे. आता इथं घेतलेली आहे बाही. तर बाहीसुद्धा खूप सोप्या पद्धतीने जोडायची. मी तुम्ही पाहिलंच कसं समोरासमोर ठेवलं, दोन्ही पण भाग सुईच्या बाजूने ब्लाऊज पीसचे समोरासमोर ठेवायचे आणि त्याच्यावरती अस्तरसुद्धा आपल्याला सुईच्या बाजूवरती ब्लाऊजवरती ब्लाऊज पीसवरती आपल्याला अस्तर ठेवायचे, ते पण समोरासमोर दोन्ही पण भाग आपल्याला व्यवस्थित आले पाहिजे. नाही समजलं तर तुम्ही इथं मार्किंग करून घ्या. आणि अशा पद्धतीने आपल्याला पहिलं टिप मारून घ्यायची, परत आपल्याला अस्तरची घडी साईडला ठेवून अस्तरच्या साईडने दाब टीप द्यायची, परत वरती आपल्याला एक टीप देऊन घ्यायची, अस्तरच्या वरती पण द्यायची आणि ब्लाऊज पीसच्या वरती पण द्यायची अशा पद्धतीने, जेणेकरून फिनिशिंग पण छान येतं आणि एक्स्ट्राची हातशिलाई वगैरे करायची काहीच गरज पडत नाही. आता इथं टाचण्या लावून घेते. एरवी कडक ब्लाऊज पीस असेल तर टाचण्या लावायची गरज नाही, पण ह्याचं सूतच वेगळं आहे, त्यासाठी आपल्याला खूप सुटसुटीत आणि मऊ असं सूत आहे, सटकतं हे ब्लाऊज पीस शिवताना. तर अशा पद्धतीने तुम्हाला टाचण्या लावून केल्या तर कुठं सटकणार वगैरे नाही, अगदी पद्धतशीर आणि छान पद्धतीने फिनिशिंग येईल.
कारण खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे मी आणि अशाच पद्धतीचे ह्याच सुताचे मी भरपूर ब्लाऊज स्टिच केलेले आहेत, त्यासाठी मला सवय लागली तरीसुद्धा तुम्हाला टाचण्या लावून दाखवते, कारण फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे फिनिशिंग, आणि फिनिशिंग तुम्ही व्यवस्थित दिलं तरच तुमचा ब्लाऊजसुद्धा छान असा बसतो. तर बघा बाहीचं फिनिशिंगसुद्धा किती छान आलेलं आहे, कुठे कमी जास्त वाटेल तर तुम्ही तिथं कट करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मध्ये काढून टक्स कट मारून घ्यायचा. तर दोन्ही पण साईडला अशाच पद्धतीने आपल्याला बाही तयार करून घ्यायच्या आणि दोन्ही पण आपल्या कट मारून घ्यायचे मध्ये काढून, अशा समोरासमोर ठेवून बघायच्या बरोबर झाल्यात का नाही, दोन्ही पण साईडचे वेगवेगळे भाग तयार झालेत का नाही, का एकाच साईडचे झालेत, चेक करायचं, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित गोष्टी समजून येतील. तर अशा पद्धतीने बाही तर तयार झाली. आता ही लेस आपल्याला जोडायची आहे, पण त्या लेस कशी जोडायची त्याचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला दुसरा टाकेल, म्हणजे दु सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेल, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आता आपण अस्तरचं पुढचा भाग जोडायला घेऊया. हे आहे बॅक नेक. आता हे बॅक नेकला मी म्हटलं होतं मला थोडासा आकार डिझाईनमध्ये द्यायचा आहे, तर याला पानगळा द्यायचा सांगितला होता कस्टमरने. तर आता मी ते पानगळ्याचा सेप मार्किंग करून घेतला आहे अशा पद्धतीने. बघा जास्त कस्टमरची साईज मोठी नव्हती, त्यासाठी गळा आपल्याला जास्त पसरट किंवा डीपमध्ये नाही करायचा, जेवढा आहे तेवढाच घ्यायचा आहे. जास्तच आपण खूप जास्त इकडं तिकडं फाकवला आणि प डीपमध्ये करायला गेलो तर त्यां कस्टमरला गळा हा खूप मोठा होतो. तर साईजनुसारच आपल्याला गळासुद्धा डीपमध्ये करायचा असतो, त्याचासुद्धा चार्ट मी तुम्हाला वेगळा देईल. तर बघा अशा पद्धतीने आता मी टाचण्या लावून घेतल्या. आपला जे मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीस आहे ते सुईचा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचे. बघा आता इथं सुईची आणि उलटी भाग कशी जोड म्हणजे लक्षात कशी घ्यायची अशा ब्लाऊज पीस असेल तर. आता हे असाच ब्लाऊज पीस असेल प्लेनमध्ये तर त्याला शायनिंग असतं वरती आणि ते आपल्याला सुईचं म्हणायचं, आणि ज्याला शायनिंग नसतं ते आपलं उलटी बाजू असते. तर मग आता ह्याला शायनिंग आहे तर तेच बाजू मी वरती ठेवलेली आहे आणि शायनिंग नाही ते ते आपल्याला चमक असते ना ती वरती ठेवायची. आणि अशा पद्धतीने अस्तर ठेवून आपल्याला सगळीकडून टाचण्या लावून घ्यायच्या, जेणेकरून काय होईल जिथं जिथं पॉईंट असतील तिथे तिथं जर तुम्ही टाचण्या लावल्या तर तुमचं फिनिशिंगसुद्धा छान येईल, कुठेही फुगा वगैरे येणार नाही. पाठीचा मेन भागसुद्धा खूप महत्त्वाचा असतो, जोडताना जर तुम्ही व्यवस्थित जोडलं तर फुगा येणार नाही कुठं, याचं लक्ष घ्यायचं, कारण ब्लाऊज फि फिटिंगमध्ये बसणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला हे करायचे, कारण हे सटकतं, आपल्याला दाब उचलायचा परत ठेवायचा, दाब उचलायचा परत ठेवायचा, व्यवस्थित येऊस तर आपल्याला हे अशा पद्धतीने हळूहळू जोडून घ्यायचं आहे.
तर बघा आता इथं ना मला अस्तर जोडताना साध्या सिंपल ब्लाऊजचं जर अस्तर जोडायला गेलात तुम्ही, कडक ब्लाऊज पीस असेल किंवा कॉटनचा ब्लाऊज पीस असेल दुसरा, तर त्याला मला फक्त दहाच मिनिट लागतात. पण ह्याला दहा मिनटं एक्स्ट्रा लागले, कारण टाचण्या पण लावून केलं आपण आणि थोडंसं ब्लाऊज पीससुद्धा असं शायनिंगमध्ये आहे, सुटसुटीत आहे, सटकणारं आहे, त्यासाठी आपल्याला थोडे दहा मिनटं किंवा पाच मिनटं जास्त पण लागू शकतात. तर अशा पद्धतीने बघा आता माझं अशा मी सगळं गळा वगैरे कट करून घेतला आहे. आता त्याला थोडे थोडे कट मारून घ्यायचे, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येतं आणि फिनिशिंग पलटी करताना आपल्याला गळा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये त्याचा पलटी करतो. आता साईडच्या कमरेच्या साईडनी सुद्धा बॉटमला आपण टीप मारून घेतली होती. आता दोन्हीकडून पण आपण बरोबर असं पलटी करून घेतलेलं आहे, म्हणजे सोयीची बाजू आपण करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला दाब टीप द्यायची आहे, फिनिशिंग द्यायचं आहे आपल्याला गळ्याला. तर बघा आता हे ना कपडा इतका सुटसुटीत आहे आणि हा कपडा फुगतो पण खूप जास्त, म्हणजे असा जास्त फुगीर आहे कपडा. तर अशा पद्धतीने जर आपला हे फुगत असेल कपडा तर त्याला आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आहे, ताणून ओढून थोडं थोडं असं दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येईल आणि आपलं गळासुद्धा आकारसुद्धा व्यवस्थित दिसेल. आता हे जास्त काही पानाचा शेप नव्हता दिला मी, थोडासा असा गोलमध्ये नव्हता दिला, अगदीच सिंपलमध्ये हा पानाचा शेप दिलेला होता. तर अशा पद्धतीने मी आता तसंच हळूहळू जोडून घेते, म्हणजे दाबटीप मारून घेते, जेणेकरून फिनिशिंग छान येईल आणि गळ्याला कुठं हे नाही येणार, म्हणजे घडी वगैरे कुठं येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आता कारण कसं आहे, आपण वरतून लेस लावली तर ते झाकून जातं फिनिशिंग, पण ज्यावेळेस लेस नसते लावायची त्यावेळेससुद्धा फिनिशिंग छान येणं हे गरजेचं असतं. तर आता आपल्याला कमरेच्या साईडनी सुद्धा त्याला अशा पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आणि आता गळ्याला लेस लावायची, नॉट लावायची, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते नंतर. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आता इथं कमरेच्या साईडने थोड्याशा गुड्या पडतात, पण पडून पडल्या तरी काही नाही, थोडंफार ॲडजस्ट करायचे आणि व्यवस्थित जोडून घ्यायचे, जेणेकरून जास्त काही गु-, जास्त फिनिशिंग खराब होणार नाही याची लक्ष द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी साईड साईडनी आणि मुंड्याच्या साईडनी सुद्धा, शोल्डरच्या साईडनी सुद्धा सगळं अस्तर जॉईंट करून घेते. आणि इथं सुद्धा तुमचं जर सटकत असेल तर तुम्ही काय करा, टाचण्या लावून घ्या. आता इथं सटकत नव्हतं त्यासाठी मी काही टाचण्या नाही लावली. तर अशा पद्धतीने परत दाब उचलायचा, परत हे करायचं, कारण ह्याला कुठे गुढी पडली नाही पाहिजे आणि कुठं फुगा नाही आला पाहिजे. तर बघा आता इथं कुठेच गुढी पडली नाही, किती छान पद्धतीने जोडलं गेलेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस आहे ते कट करून घ्यायचे, दोरे वगैरे सगळं कट करून घ्यायचे आपल्याला.
आणि अशा पद्धतीने आपला बॅकनेक रेडी आहे. आता आपण बॅकनेकला टक्स पण पॉईंट काढून घेऊया, टक्स पॉईंटसुद्धा. तर आता इथं मध्ये आहे ना ते पानाचा टोक आणि त्यामध्ये आपली रेष पण असते, डबल फोल्ड केलेली खूण असते, म्हणजे अशी रेष पडलेली असते, तर ती आपल्याला त्याच्यावरूनच आपला मध्यच समजायचा आहे. तर बघा आता इथं किती छान अशी आलेली आहे. मग तर तिथून आपण साडेचार साडेचार दोन्ही पण साईडला आणि चार चार इंच उंचीला आणि साडेचार इंच रुंदीला अशा पद्धतीने टक्सचे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं मी दाखवते टक्स कसे द्यायचे आणि परत ब्लाऊज पूर्ण स्टिच कसा करायचा, लेस बसवायची, नॉट बसवायची आणि त्यानंतर पुढचे भाग आपले पूर्ण जोडून तयार करून आपण ब्लाऊज पूर्ण स्टिच करणार आहोत अगदी फिनिशिंगमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की आपण अस्तर कशा पद्धतीने जोडलं पाहिजे, कुठे फुगा न पडता आपण अस्तर जोडलेला आहे खूप छान पद्धतीने. आता स्टिचिंगसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि ह्याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ जर ह्या ब्लाऊजचे कटिंगचे तुम्हाला पेपर पॅटर्नचे पाहायचे असतील तर त्याची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली मी देईन, नक्कीच जाऊन बघा. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन नवीन ब्लाऊज तुम्हाला शिवायला शिकायला मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.